मी आजच CPशी सकाळी बोललोय की म्हणलं हे जे काही झालंय हे चुकीचंच आहे स्वारगेटला, पण त्याला आता घेतलेलं आहे, त्याला प्रत्येक मिनिट टू मिनिट, कारण त्याच्यामध्ये जो तिथं कॅमेरा CCTV त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, परंतु ह्याचा पण जबाब काय येतोय ते घेतल्यानंतर समाजाला वस्तुस्थिती कळेल. परंतु प्रत्येक मुलीचं, महिलेचं, भगिनीचं त्या ठिकाणी महिलेचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण काय यामध्ये सांगितलेलं आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी तर साडी चोळी करून, खण चोळी करून, त्यावेळेस खण असायचे, विरोधकांच्या किंवा शत्रूच्या महिलेचा आदर करण्याचा, सुनांचा आदर करण्याचा इतिहास हा शिवाजी महाराजांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.